दुसऱ्या
व्लॉगमध्ये आणि आपल्या प्रगती आणि प्रतीक या युट्यूब चॅनलला हार्दिक स्वागत. आमच्या पप्पांना बोनस भेटला. किती बोनस झाला?
35,552.
15,000. ओके, आता फोटो वगैरे काढायचे आणि थोडंफार पोटपूजा करू, कारण की
किती किरकोळ विषय आपण खेळत ना, आपण टॉपचा विषय असतो. कोण प्रगती कसली असते का आपल्याला माहिती नाही.
जय हिंद दोस्तो.
जसा पहिल्या लॉगला केला तसा आत्ताच्या पण लॉगला सपोर्ट करा. आणि जसं मला इंस्टाला फेम दिली तशी तुम्ही आता यूट्यूबला बी फेम द्या.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, तुमचं आपल्या दुसऱ्या व्लॉगमध्ये आणि आपल्या प्रगती आणि प्रतीक या युट्यूब चॅनलला हार्दिक स्वागत. आज पाडवा आहे, बघू आता उठलोय, आंघोळ वगैरे करायची, फ्रेश व्हायचं, गाड्यांची पूजा करायची, फटाके उडवायचे आणि त्या पुढचं नियोजन बघू आपण काय आहे, सगळं तुम्हाला दिसलच आणि आम्हाला सपोर्ट करा. मंडळी आंघोळ बिंघोळ झाली, कसं आहे नवीन ड्रेस घेतलाय, आवरले बिवरले, येऊ झुके का नाही साला, प्रत्येक अन्नाच्या आमच्या स्टाईल आहे. तर कसं आहे बघा, वाकलंच असेल. अहो वाकलं का नाही?
काय
अहो वाकलं का नाही? कुठून
बारामतीतून
आंघोळ इथनं बाहेर आली आणि बारामतीतून म्हणते. आई साहेब मेकअप चालू आहे बघा, बघा हे असलं मेकअपचं साहित्य बघा. ह्या वयात कशाला मेकअप लागतो यांना काय माहिती बघा.
रुमाल काळ बँड आले.
ही तर काय आमचं फादर आहे. आता जाऊन द्या, काय बोलायचं नको, सारखं मोबाईल मध्ये व्यस्त असतं. मोबाईल घेतल्यापासून पार येडे झाले. आपण तरी पोर आहे, आपण म्हणता येईल ना काय ह्याला गर्लफ्रेंड बिलफ्रेंड असं, पण ह्यांना कोण असं का करतंय काय माहिती.
गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड
गर्लफ्रेंड म्हणताय असू बी शकते कंपनीतली एखादी बाई, सांगता येत नाही. तर चला, आमच्या पप्पांना बोनस भेटला.
लावून
किती बोनस झाला?
35,552.
खोट खोट बोलायचं नाही. 15,200 रुपये बोनस झालेला आहे. जाऊन द्या, 15 आलं, पैसेवाले माणसं म्हणायला 15 तर 15. आता उद्याच्या दिवसात सगळं 15 बी गायब होणार. दिवाळी ना विषयच नाही.
लय वर्ष साहेबांना म्हणलं
आमच्या मम्मीचा 8,000 घेतलेले तीच पप्पा देणार आता, त्यात त्यांचं निम गेलं म्हणायचं.
मम्मीचं नाही आता.
आणि ही बघा चेन घेतली, चेन काल चांदीची, असं सांगते की जणू काय सोन्याची चेन केली.
चांदीची माझ्या फादरनी घेतली गिफ्ट, गिफ्ट घेतलं, गिफ्ट माझ्या फादरनी.
आता म्हणशील की
कारण की घेतलंय म्हणून नाव काढावं लागतं, नाही तर परत घेत नाही.
बुरशे साहेब, बुरशे साहेब येते का बघत ना.
कसं दिसतोय लोक, खतरनाक ना? आ? दिसतोय ना भारी.
ए तिथलं आवरा असेल तिकडलं.
अरे बाबांनो लवकर वहिनी बघा राव तुम्हाला एखादी.
आवरलं सगळं.
किती दिवस मी असंच राहायचं. हा, ते आता आपण पाडव्याची पूजा करतोय. गाड्या काढल्यात बाहेर, हे आपल्या दोन बेबी. आता पूजा चालू आहे, मग पप्पा येतात, व्हिडिओ शूट पण करायचंय, शूट पण चालू आहे. आता बघू हार वगैरे घालायचंय. ही एक आपली बेबी.
ही आपली बेबी, ती पण आपलीच बेबी. एक ज्युपिटर एक पल्सर, दोन आपल्या बेबे. आता यांची पूजा आहे. रील स्टार प्रगती व्हायचे.
हाय.
आता पूजा झाली तेव्हा काही फटाकडे वाजवायच्यात.
माळे माळ.
ही आमच्या काकांची गाडी. काका गाडी लावून गेल्यात गावाकडं त्यांच्या मम्मी पप्पांकडे. त्यांची पूजा चालू आहे गाडीची आता. आई साहेब, ही पप्पा साहेब. आई साहेब, कसं वाटतंय तुम्हाला पाडव्याला?
खूप छान.
तुम्हाला यांचं तर कधी काय लक्ष नसतं, सारखं म्हणजे पोरांनो रडण्यात आणि ह्याच्यात लक्ष असतं.
एक नंबर.
जा हार बांधून घे. मी ह्यांना विचारतोय काही नाही करतात काय.
अहो एकच नंबर प्रतीक्षा तुम्ही.
फायनली पूजा चालू आहे.
त्या पोरीचा
रील स्टार प्रगती वायसी पूजा करतात. आमच्या आई साहेबांनी पण पूजा केली. बघा ते पप्पा माय घेऊन थांबले. <laughs>
डोक्यावर घेताना
काही हे करा पण मीच फोडणार. कसं चाललंय?
भैया लांब जा.
फायनली पूजा झालेली आहे. आई शपथ, दूर दिसते का? विषयच नाही. कसं वाटलं पूजा करताना?
खसरी पुढे.
कसं वाटलं तुम्हाला?
भारी वाटलं.
एक नंबर.
आई कसं?
लय मस्त भारी वाटलं. फक्त फटाके फोडायचं लय भीती वाटते बाबा.
एकदम ओके. तर आपली गाड्या पूजा झालेली आहे. ओके, आता फोटो वगैरे काढायचे आणि थोडंफार पोटपूजा करू, कारण की ती तर महत्वाची पाहिजे. आणि रील काढायला जायचं तिथला परत तुम्हाला धिंगाणा दिसणारच आहे. तर भेटू आता पुढं रील काढायला गेले. तर पब्लिक पूजा वगैरे झाली. रील्स काढायचं काय कॅन्सल केलं.
ए काढायचं चाललोय आपण.
हा रील्स काढाय म्हणजे प्रगती बरं जायचं कॅन्सल केलं आणि आता प्रत्येक बरं चाललंय आपला
प्रत्येक बरं चाललोय. प्रगती बिगती किरकोळ विषय आपण खेळत ना, आपण टॉपचा विषय असतो. कोण प्रगती कसली असते का आपल्याला माहिती नाही. थांबा, फोन आलाय महत्वाचा.
भाऊ.
वर दिसेल डिस्प्लेला.
प्रतीक बरं चाललोय आता. रील बिल काढणार, एन्जॉय होणार.
हॅलो
मग आता प्रतीक बरं कसं काय एन्जॉय.
हॅलो.
सुकूनच्याचा मसाला आपल्याला पाठवायचा आहे म्हणून आपण आलेलो आहे मसाला पाठवायला. गाडीत मसाला आहे बघा. ना ना मसाला पाठवतोय. मग तिथून पुढे आपण रील शूट करायला जाणार आहे. आपल्या भाऊ आपल्याला खालना आहे. #111 का प्रतीक आहे. आता रील शूट करणार आहे आम्ही.
भारी वाटलं का पडलं. जय हिंद दोस्तो.
तर फायनली पब्लिक आपण घरी पोचलेलो आहे. काही कारणामुळे तुम्हाला आपला ट्रिपल एक्का म्हणजे प्रतीक दादाला दाखवता आलं नाही. तर शाखेचेच कामं चालू होते, रील शूट पण चालू होतं आणि त्यामुळे काय दाखवता आलं नाही. काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलाय. तर आता आपण घरी आलेलो आहे, जेवण वगैरे झालं आणि आजचा व्लॉग इथंच संपत आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून पाडव्या दिवशी काय काय केलं, जसा गेल्या व्लॉगला सपोर्ट केला तसा या व्लॉगला सुद्धा बरोबर सपोर्ट करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लवकर 1K करा आणि 4 आवर तास ते आमचं झालं पाहिजे. आणि लवकर तुमच्या भावाला आणि तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. खरंच असा सपोर्ट राहून द्या.
जसा पहिल्या लॉगला केला तसा आत्ताच्या पण लॉगला सपोर्ट करा. आणि जसं मला इंस्टाला फेम दिली तशी तुम्ही आत्ता यूट्यूबला बी फेम द्या, यूट्यूबमध्ये पण मोठं करा, जसं रील स्टार इंस्टाला बनवलं तसं. एवढंच बोलते आणि थांबते. दादा बोल.
बस एवढंच.